नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तेजश्री प्रधान मराठी कलाविश्वातील लोकप्रिय चेहरा आहे. होणार असून मी या घरची या मालिकेतून तेजश्री घराघरात पोचली. या मालिकेत तिने साकारलेली जान्हवी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. त्यानंतर तिने साकारलेली मुक्ता रसिकांना खूपच भावली. ती त्यांच्या घरातील जणू सदस्यच बनली. मात्र आता तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिकेतून निरोप घेतला आहे. हे समजल्यापासून तिचे चाहते नाराज झाले आहेत आणि ते सोशल मीडियावर नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. तेजश्री प्रधान हिने प्रेमाची गोष्ट मालिकेत साकारलेली मुक्ता सुंदर, सालस, अन्यायाविरुद्ध लढणारी आणि आपल्या कुटुंबाला संकटातून बाहेर काढताना दिसते. त्यामुळे तिची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच भावली. या भूमिकेतून तिला खूप प्रेम मिळत आहे. मात्र आता तिने ही मालिका सोडल्याचे समोर आले. तिचे चाहते अचानक मालिका सोडल्यामुळे नाराज झाले आहेत. ते सोशल मीडियावर आपली नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. त्यातील काहींची पोस्ट तेजश्रीने इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केली. इंस्टाग्राम स्टोरीवर तेज तेजश्री प्रधानने शेअर केलेल्या पोस्टमधून चाहते तेजश्रीला मुक्ताच्या भूमिकेमध्ये मिस करत असल्याचं सांगत आहे. एकाने लिहिले, काय लिहू यार तुझ्याबद्दल. तुझा जान्हवी म्हणून सुरू झालेला प्रवास ते मुक्तापर्यंत फक्त तूच आहेस. म्हणून मला ते पात्र सुंदर दिसतं अथवा आवडतं. मी तुला मिस करेन. दुसऱ्या युजरने लिहिलं, फक्त तुझ्याशिवाय काहीच नाही. आणखीन एकाने लिहिलं, या मुक्ताशिवाय प्रेमाची गोष्ट इमॅजिन करू शकत नाही. प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्ताच्या भूमिकेसाठी नवीन अभिनेत्रीची एंट्री झाली. ही अभिनेत्री म्हणजे स्वरदा ठिगळे. तिने शूटिंगला देखील सुरुवात केली. स्वरदाने मराठीसह हिंदी मालिकेतही काम केले.